एक आहे तो सेफ आहे महाराष्ट्रातल्या सर्व समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा नारा यशस्वी केलेला आहे सगळ्यांनी एकत्रित मतदान केलेला आहे आणि विशेष आभार आमच्या लाडक्या बहिणींचे देखील ला आहेत की ज्यांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे यासोबत खऱ्या अर्थानं जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता त्या फेक नरेटिव्हच्या विरोधात लढणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत राष्ट्रीय विचारांच्या त्या संघटनांचा विषय विजय आहे आणि विशेषतः जे मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केला होता त्याच्या विरोधात लोकांमध्ये जनजागृती करणारे आमचे विविध पंथांचे जे संत आहेत त्यांचा देखील हा विजय आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक ठेवला आहे अशा सगळ्यांचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे गावामध्ये पाळ्यामध्ये तांड्यामध्ये वाडीमध्ये वस्त्यांमध्ये सगळीकडे जाऊन ज्यांनी हा अलख जगवला त्यांचा विजय आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले आमचे महायुतीचे जे लाखो कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचा विजय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी मी अजितदादा आमचे रामदास आठवलेजी आमचे सगळे मित्रपक्ष आमच्या एकजुटीचा हा विजय आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रचंड मोठा अशा प्रकारचा विजय आज मिळालेला आहे या निमित्ताने मी निश्चितपणे आमच्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांचे देखील मनापासून आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील आमचे राजनाथ सिंग जी असतील नितीन गडकरीजी असतील सगळ्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आमचे प्रभारी असतील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये पियुषजी असतील भूपेंद्रजी असतील आमचे सगळे जेवढे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत होते त्या सगळ्यांनी मला असं वाटतं की या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत नतमस्तक आहोत याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला ज्या महाराष्ट्राच्या जनतेने हे प्रेम दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की जो काही एक विषारी प्रचार सातत्याने झाला त्या प्रचाराला महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून अशा जनतेचा मी आभार मानतो ज्यांनी ही एकी दाखवली आहे त्यांचा मी आभार मानतो आणि मी सांगितलं होतं की आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू तो चक्रव्यूह तुटलेला